2 पासून सुरू झालेला प्रवास आज तिसऱ्यांदा सत्तेत असणारा पक्ष असा आहे.
जनसंघाच्या नेत्यांना असं जाणवलं, म्हणजे संघामधले काही होते, श्यामाप्रसाद मुखर्जींसारखे काही होते, की या मातीशी इमान असलेली जी विचारधारा आहे ही घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. की स्वतःची वैचारिक ओळख असलेला, स्वतःची अशी संघटनात्मक रचना असलेला, काही विशिष्ट उद्देशांनी प्रेरित असलेला असा भारतीय जनता पार्टी दुर्दैवाने देशातला एकमेव अखिल भारतीय पक्ष आहे. एकही असा जिल्हा नसेल की जिथे भाजपचं संघटनात्मक गठन झालेलं नाही. ही छोटी गोष्ट नाही आहे.
सोपी गोष्ट नाही.
जी युती 2014च्या विधानसभा निवडणुकीत तुटली ती कोणामुळे तुटली आपण सगळेजण जाणतो, आणि 19मध्ये पाठीत वार कोणी केला तेही आपण सगळेजण जाणतो. रेझोल्यूटनेस जो असतो ना, निर्णायक नेतृत्व हे फार महत्त्वाचं असतं आणि ते मला असं वाटतं की त्या काळात मुंड्यांनी आणि आजच्या काळात देवेंद्र फडणवीस यांनी उपलब्ध करून. काँग्रेसमध्येही संघटन मंत्री आहेत बरं का, पण त्यांनी तो नुसता शब्द उचलला आहे, त्याच्या मागची भावना उचललेली नाही. जेन झीला आकर्षण वाटणं अत्यंत स्वाभाविक आहे, कारण ही जी जेन झी आहे आणि नंतर ज्या कोणी अल्फा बीटा ज्या काय येतील त्या, यांचं वैशिष्ट्य काय आहे, त्यांचा मूलमंत्र आहे की बाप दाखवा नाही तर श्राद्ध करा.
श्रद्धा